श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. घरामध्ये देवपूजा ही दररोज केलीच पाहिजे. दररोज नित्यनियमाने पूजा केली तर घर प्रसन्न राहते. देवाची पूजा करताना आपले मन नेहमी प्रसन्न असावे, जेणेकरून काय की आपलं मन प्रसन्न असेल तर देवपूजेमध्ये आपलं मन लागेल, एकाग्र होईल आणि त्यामुळे जे काही आपण देवपूजा करतो, मंत्र स्तोत्र म्हणत असतो किंवा ज्या भावनेने आपण पूजा करत असतो किंवा त्यामागे आपला जो उद्देश असतो की माझं माझ्या कुटुंबाचं चांगलं व्हावं, हे व्हावं, ते व्हावं, माझ्या घरामध्ये सकारात्मकता राहावी, तर ते संपूर्ण जे पुण्यफळ आहे ते आपल्याला मिळत असतं. देवपूजा हा आपली भक्ती, श्रद्धा, विश्वास याचा परिपाक आहे. सकाळी स्नानानंतर देवपूजा करावी. जर सकाळी सकाळी जर देवपूजा केली तर अतिशय उत्तम, पण सकाळी तुम्हाला जमत नसेल तर जास्तीत जास्त नऊच्या अगोदर देवपूजा करण्याचा प्रयत्न करा. खूपच जर जमलं नाही तर दहाच्या अगोदर. बघा, असं काही नाही की याच्या अगोदरच केली तर देव पावणार किंवा याच्या नंतर देवपूजा तुम्ही जर केली तर त्याचं फळ मिळणार नाही. पण काय असतं ना, सकाळची वेळ जी असते ती सात्विक वेळ मानली जाते आणि या वेळेमध्ये जेव्हा आपण देवपूजा करू तर तेव्हा आपलं मन एकाग्र होतं. जी देवपूजा आपण करतोय, जे स्तोत्र मंत्र आपण बोलतोय, आपण काय बोलतोय काय याच्या प्रत्येक शब्दावर आपलं लक्ष असतं, शब्द न शब्द आपल्याला कळत असतो. पण जेव्हा बघा दहाच्या नंतर इकडचे तिकडचे आवाज असतात, आपल्या डोक्यामध्ये शंभर विचार असतात, फोन सुरू असतात, बेल वाजते, मग याच्यामध्ये फक्त करायची म्हणून देवपूजा करायची, देवांना आंघोळ घातली म्हणजे झालं, मग असं होऊन जातं. त्याच्यामुळे सांगितलं जातं आपलं मन एकाग्र होण्यासाठी की सकाळची जी सात्विक वेळ असते त्या वेळेमध्ये जी आहे ती देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना सर्वात अगोदर देवासमोर दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच जे काही असेल तुम्ही फुलं काढणं वगैरे जे आहे ते तुम्ही त्यानंतर करायचं आहे. कारण अग्निदेवतेच्या साक्षीने जे आपण कार्य करतो ते सिद्ध होतं किंवा तेच देव स्वीकारतात असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे सुरुवातीला दिवा लावायचा आहे. बरेच जण काय करतात की सगळी देवपूजा करतात आणि शेवटीला दिवा लावून आपलं आसन सोडतात, पण असं करायचं नाही. अग्निदेवतेच्या साक्षीने पूजा करायची असते, त्याच्यामुळे दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावण्यापूर्वी सुद्धा तुमची जी समई असेल किंवा जो दिवा तुम्ही देवासमोर लावता तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे कापडाने, त्याला कुंकू लावायचा आहे, अग्निदेवतेला एक फूल अर्पण करायचं आहे, त्यानंतर जो दिवा आहे आपला तो लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुमचं जे शंख असेल तुमच्या देवघरामध्ये दक्षिणावर्ती शंख, तर त्याच्यातलं पाणी जे आहे ते काढायचं आहे, ते आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे.
त्याचबरोबर त्याच्यामध्ये दुसरं पाणी भरून ठेवायचं आहे. त्यानंतर घंटीला घंटीची पूजा करून घ्यायची आहे, घंटी वाजवायची आहे. नंतर जे काही म्हणजे आपले सुरुवातीला दिवा लावून घेतल्यानंतर तुमचे जे कालचे फुलं असतील ते काढून घ्यायचे, कपडा वगैरे सगळा स्वच्छ करून घ्यायचा आणि त्यानंतर घंटी आणि आपला दक्षिणावर्ती शंख तुमच्याकडे असेल तर त्याची या पद्धतीने पूजा करायची आहे. आणि त्यानंतर मग आपण जे देवी देवतांचे फोटो असतील, मूर्ती असतील त्यांची देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे, म्हणजे त्यांना स्नान घालून घ्यायचं आहे. जे फोटो असतील ते स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचे आहेत. बघा आता असं नाही करायचं की का कपडा आपण एकदा पाण्यामध्ये बुडवला आणि त्याच कपड्याने मग ओल्या सगळे फोटो पुसले, असं नाही करायचं. एकदा कपडा आपण पाण्यामध्ये बुडवला किंवा काय करायचं, थोडंसं पाणी त्या फोटोवर असं शिंपडायचं, फुलांनी स्प्रिंकल करायचं आणि त्यानंतर ते कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचं. किंवा दुसरा ऑप्शन काय करू शकता की पाण्यामध्ये बुडवायचं, ते पिळायचा थोडासा, मग त्यातलं पाणी सगळं काढून घ्यायचं, कोरडा करायचा कपडा, एक फोटो पुसून घ्यायचा, परत पाण्यामध्ये बुडवायचा, कपडा कोरडा करायचा, पिळून घ्यायचं, दुसरा फोटो पुसायचा. या पद्धतीने फोटोंची आपण पूजा जी आहे ती करू शकतो. आणि ज्या आपल्या मूर्ती असतील तर बघा या व्हिडिओमध्ये तुम्हाला जसं दिसतंय ना छोटासा स्टूल, तर त्या पद्धतीने, म्हणजे हा खूप मोठा आहे, छोटे छोटे जे स्टूल आहेत तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजाचं साहित्य आहे, देवपूजेचं साहित्य मिळतं, तर तिथे तुम्हाला असा छोटासा ना स्टूल मिळून जाईल आणि स्वस्त असतात. किंवा जिथे पितळेच्या मूर्ती वगैरे, पितळेच्या भांड्यांचं दुकान असतं बघा, तिथे सुद्धा असे छोटे छोटे ठेवलेले असतात. तर तुम्ही असा एक छोटासा स्टूल घेऊ शकता. किंवा तुम्ही आपल्या घरामध्ये किचनमध्ये जो आपला पेला असतो स्टीलचा वगैरे, तो एक पेला सुद्धा यासाठी ठेवू शकता, काहीतरी पसरट असं असेल तसं. असं आपलं ताम्हण घ्यायचं, त्याच्यामध्ये हे ठेवायचं आणि याच्यावर एक एक मूर्ती ठेवायची आहे आणि त्या मूर्तीला मग आपण पाण्याने स्नान घालायचं आहे. मग काय होईल बघा, या मूर्तीवर घातलेलं स्नान ते पाणी खाली जमा होईल, म्हणजे काय होईल की एकाच पाण्यामध्ये सर्व देवी देवतांची आंघोळ होणार नाही. बरेच जण काय करतात की ताम्हणामध्ये सगळ्या देवी देवतांच्या मूर्ती ठेवतात आणि सर्वांवर एकच पाणी घालतात. मग ते काय होतं, आपल्या घरातील आपण सर्वजण बघा एकाच बकेटामध्ये आंघोळ करतो का? नाही करत. म्हणून जेव्हा आपण असं हे स्टूल किंवा काहीतरी ठेवतो आणि त्याच्यावर एक एक देवाची मूर्ती ठेवून त्यांना स्नान घालतो, त्यावेळेला जे पाणी आहे ते पाणी खाली पडतं, पाणी एकत्र झालं तर चालेल, पण त्या सर्व देवांना आपण वेगवेगळं स्नान घालतोय असं होऊन जातं. नाही तर बरेच जण काय करतात की खूप अवघडामध्ये डाव्या हातामध्ये मूर्ती पकडणार, उजव्या हाताने पाणी टाकणार. तर तुम्ही या पद्धतीने केलं तर अतिशय तुम्हाला सोपं जाईल आणि ही सुटसुटीत पद्धत जी म्हणतो तर ती या पद्धतीची आहे. या पद्धतीने देवांना स्नान घालायचं आहे, आंघोळ घालायची आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न येतो की देवाला स्नान घालण्यासाठी, आंघोळ घालण्यासाठी आमच्याकडे आठ आठ दिवस पाणी येत नाही किंवा मग आम्ही कसं करणार. तर देवपूजेला पाणी घेण्यासाठी भलेही तुमच्याकडे आठ आठ दिवस पाणी येत नसेल, ज्या दिवशी तुमच्याकडे पाणी येईल तेव्हा काय करायचं, स्नान करायचं, स्वच्छ कपडे घालायचे आणि त्यानंतर एक कळशी किंवा तांब्याची कळशी मिळते बघा, म्हणजे आम्ही तर तसंच करतो की जेव्हा पाणी वगैरे आता उन्हाळ्यामध्ये प्रॉब्लेम येतो तर काय करायचं, जेव्हा पाणी असेल तेव्हा स्नान वगैरे केल्यानंतर तांब्याची अशी कळशी असते तर ती स्वच्छ धुवून घ्यायची, स्नान झाल्यानंतरच ती धुवायची आणि त्यानंतर इकडे इकडे जास्त स्पर्श न करता, लागालागी न करता त्यामध्ये पाणी भरायचं आणि देवघराच्या आसपास ते ठेवायचं. इतर वेळी त्या पाण्याला स्पर्श करायचा नाही, कधीही त्याला शिवाशिव करायची नाही. फक्त काय करायचं, रोज आपली स्नान वगैरे झालं, जेव्हा देवपूजा करणार तेव्हा आपण त्यातलं पाणी घ्यायचं, तांब्याच्या तांब्यामध्ये जे रोजचा देवपूजेचा तांब्या असतो आणि देवपूजेसाठी वापरायचं, परत ती जे ते जे पाणी आहे तसंच तिथे ठेवायचं, त्याला सारखं सारखं लागालागी जी आहे ती करायची नाही. तर या पद्धतीने तुम्ही पाणी साठवून ठेवू शकता. आणि तुमची तुम्ही जर फ्लॅटमध्ये वगैरे राहत असाल तर आपल्या फक्त टॅपला पाणी असतं, बोर वगैरे काही नसतं. आता आपण जेव्हा गावाकडे राहतो तर तेव्हा काय करतो, बोरिंगचं बटन दाबतो आणि रोजच्या रोज देवपूजेसाठी बोर बोरचं एक तांब्या पाणी आपण देवपूजेसाठी घेतो. तर इथे तसं नाही. मग इथे काय करायचं, सेम स्नान झाल्यानंतर किचनमधलं जे सिंकला तुमच्या पाणी येतं ते स्वच्छ पाणी स्नान झाल्यानंतर घ्यायचं आणि त्याने देवपूजा करायची आहे. पण तुमच्या सिंकमध्ये सगळे भांडे पडलेले, खरकटे भांडे पडलेले, त्याच्यावरच तुम्ही पाणी घेताय किंवा तुमच्या घरातली इतर पारशे लोक त्या किचन ओट्याजवळ आहेत, स्वयंपाक करताय, काय करताय आणि तुम्ही देवपूजेसाठी तिथूनच पाणी घेताय, असं नाही. आपलं किचन स्वच्छ असावं, त्यानंतर स्नान वगैरे झाल्यानंतर आपण स्वच्छ पाणी घेऊन देवपूजेसाठी ते वापरायचं आहे. हे बघा काही लोकांसाठी नाहीये, हे जर मी केलं तर याचा फायदा तुम्हाला होईल असं काही नाही. मी जेवढं चांगलं करेल तेवढं मलाच फायदा होणार आहे, माझ्या घराला, माझ्या कुटुंबाला, माझ्या मुलाबाळांनाच होणार आहे, तसंच तुम्हाला सुद्धा आहे. ह्या गोष्टींना दुसऱ्यांसाठी नसतात किंवा दुसऱ्यांना दाखवण्यासाठी नसतात, स्वतःसाठी असतात. आपण करतोय ना मग सगळं व्यवस्थित करायचं, उगीच थत्तर मत्तर केलं म्हणून केलं आणि चला हे ही गोष्ट आपल्याला उरकून टाकायची आहे मग म्हणून करू नका. मग यापेक्षा ना नाही केलं तरीही परवडेल. मग तुम्ही कोरडी देवपूजा करू शकता. कोरडी देवपूजा कशी करावी हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. मग त्या पद्धतीने देवपूजा केली तरी सुद्धा काही हरकत नाही. आणि नेहमी देवपूजा करताना जे आपण स्वच्छ आणि धुतलेली कपडे घालायला पाहिजेत. देवपूजा करताना नेहमी आपण आसनावर बसायचं आहे. आपलं आसन हे देवांपेक्षा उंच असू नये, म्हणजे आपण खाली बसलेले असावत आणि आपल्या समोर देवघर किंवा तामण येईल ते आपल्या थोडं उंचावर असावं, या पद्धतीने बसायचं आहे. तसं जर सेम फरशीच असेल आणि फरशीवर देवघर असेल तर मग आपल्या समोर आपण चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्याच्यावर देवांचं तामण ठेवायचं, म्हणजे आपल्यापेक्षा उंच स्थान जे आहे ते देवांना नेहमी द्यायचं असतं. देवपूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या आपण कपाळाला टीका लावून घ्यायचा आहे, हळद कुंकू लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला देव पूजा जी आहे ती करायची आहे.
देवपूजा करताना तुम्ही रागामध्ये आहात किंवा तुम्ही आताच कोणाला तरी आरडाओरडा केला केलेला असेल वगैरे तर त्याच्यामध्ये देवपूजा करू नका. देवपूजा भलेही तुम्ही पाच मिनिटामध्ये करा, भलेही तुम्ही देवाचे फक्त फुलं काढून वगैरे हे करा, पण जेवढा वेळ करताय तर प्रसन्न मनाने जी आहे ती देवपूजा आपल्याला नेहमी करायची आहे. या पद्धतीने साधी सोपी आपण देवपूजा करताना हे छोटे छोटे नियम जे आहेत ते पाळू शकतो. आता समजा एखाद्या दिवशी जर तुम्हाला देवपूजा करणं शक्य नसेल, काहीही कारण असू शकतं, त्या दिवशी तुम्ही की तुमची इच्छा आहे तुम्ही दररोज देवपूजा करता पण एखाद्या दिवशी देवपूजा करणं तुम्हाला शक्य नाही, मग त्या दिवशी तुम्ही काय करू शकता की फक्त देवावरचे जे फुलं आहेत ते काढायचं, देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि नवीन जे फुलं असतील किंवा आपण जसं की गणपतीला दुर्वा वाहतो, महादेवाला बेलपत्र वाहतो, हे जे असतील ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. फक्त फुलं वगैरे ते जुनेच पार्श्व फुलं वगैरे तसेच ठेवायचे नाहीयेत. आणि बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की पाणी स्प्रिंकल करायचं, हे करायचं, अजिबात नाही, तुम्हाला गरज नाही. फक्त तुम्ही जुने फुलं जे आहेत, कारण त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी असते, नकारात्मकता साठलेली असते, ते निर्माल्य झालेलं असतं देवाला पाहि वाहिलेलं एकदा फुल, म्हणून ते काढायचं आणि दुसरी फुलं जी आहेत ती अर्पण करायची आहेत. आणि हेही जर तुम्हाला शक्य नसेल तर अगदी तुम्ही तुमचं स्नान झालं, तुमचे देव सॉरी तुम्ही स्वच्छ कपडे वगैरे घातले आणि तुम्हाला घाई आहे, देवपूजा करणं शक्य झालं नाही, तर फक्त देवासमोर दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि तुमची जी कुलस्वामिनी आहे, तुमच्या कुळाची जी कुलदेवी आहे तिचा जो कोणता मंत्र असेल तो तुम्ही कमीत कमी फक्त अकरा वेळा दिवा लावून तुम्ही म्हणा. तुमचं कुलदैवताचा जो मंत्र असेल तो अकरा वेळा म्हणा, तुमच्या गुरूंचा जो मंत्र असेल तो अकरा वेळा म्हणा, किंवा या तिन्हीपैकी तुम्हाला जो वाटेल तो मंत्र देवासमोर दिवा लावून अकरा वेळा म्हणा आणि आपलं जे काही काम असेल काय असेल त्याच्यासाठी तुम्ही निघून जा. पण देवासमोर दिवा लावून प्रार्थना करून आपल्या कुळदेवीचं स्मरण करून किंवा गुरुचं स्मरण करूनच आपल्याला नेहमी घराबाहेर पडायचं आहे, आपल्या कामाला जायचं आहे. देवापेक्षा मोठं बघा काही नाही. मानलं तर दगडात सुद्धा देव आहे आणि नाही मानलं तर मंदिरात सुद्धा दगड आहे. मग आपल्याला आपण देवाला मानतो ना, मग त्यांना फक्त देवासमोर दिवा लावा अकरा वेळा. ठीक आहे, तुम्हाला अकरा वेळा म्हणणं शक्य नाही, तुम्ही मोजू पण नका, फक्त तुमच्या कुलदेवीचा मंत्र दिवा लावता लावता तुम्ही म्हणा आणि त्यानंतर घराबाहेर पडा. बघा, तुम्ही दररोज तुमच्या कुलदेवीचं स्मरण कराल, तिची आठवण काढाल ना, ती सुद्धा तुम्हाला कधी एकटं सोडणार नाही. तुमची प्रत्येक गोष्ट तुम्हाला म्हणजे मनात एक येण्याच्या अगोदर तुम्हाला मिळत जाईल किंवा दुःख संकट अडचणी ह्या आल्या जरी ना तुम्हाला ते कधीच डोंगरा एवढं वाटणार नाही. त्या तुम्हाला आले आले म्हणून तर त्याच्यातून बाहेर निघण्याचा तुम्हाला मार्ग मिळेल. कारण जो व्यक्ती नित्य नियमाने कुळदेवीचं स्मरण करतो, तिचा मंत्र जे आहे ते बोलतो तो कधीच अडत नाही. आयुष्यामध्ये कशीही जरी परिस्थिती आली ना, त्यातून बाहेर निघण्याचं जे धैर्य हवं, जे आपल्याला म्हणतो आपण पाठबळ हवं, ते कायम त्या व्यक्तीच्या सोबत असतं. आता प्रश्न येईल की ताई आम्हाला आमच्या कुलदेवीचा मंत्र माहित नाही, तर तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकता. नवार्णव मंत्र कोणता? ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र तुम्ही म्हणू शकता, कुलदेवी कोणतीही असेल तरी पण. आणि तुम्हाला जर तुमची कुलदेवीच माहीत नसेल तर आपली कुलदेवी कशी माहीत करून घ्यावी याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने तुमची कुलदेवी कोण आहे हे तुम्ही ओळखू शकता. तर या पद्धतीने आपल्याला देवपूजा करायची आहे आणि देवपूजा जर करणं शक्य झालं नाही तर आपल्या कुलदेवीचं तरी स्मरण करायचं आहे, तिचा मंत्र बोलायचा आहे आणि त्यानंतर आपापले जे कामं आहेत त्या कामाला लागायचं आहे. श्री स्वामी समर्थ.